नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. बेंगलोरमधली जी घटना घडली अतिशय दुर्दैवी अशी, 11 लोकांचा मृत्यू झाला आणि त्याच्यातले एक एक मुद्दे समोर येत आहेत आणि त्यांना फार मोठा धक्का सगळ्यांनाच बसतो आहे. हे एक स्वाभाविक गोष्ट आहे की त्याचा राजकीय फायदा घेणे, विरोधकांनी आरडाओरडा करणे, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात सत्ताधाऱ्यांनी हात झटकणे, हे आपण नेहमीच बघत आलेलो आहोत. मग आता काहीतरी एक त्याच्या निमित्तानं चौकशी सुरू होईल, चौकशी आयोग नेमला जाईल, त्याचा अहवाल येईल, वर्षभर हे सगळं चालत राहील, वर्ष दोन वर्ष काय ते नंतर तर लोकांच्या विस्मरणात पण जाईल ते. दुसरीकडून प्रत्यक्ष ह्याचं आयोजन ज्या IPLच्या सगळ्या स्पर्धांचं जे आयोजन केलं गेलेलं होतं त्याच्या संदर्भामध्ये व्यावसायिक पातळीवरची पण आता बोंब होते आहे, ती पण काही वेळा होईल. खरं तर हे काही म्हणजे ह्या सगळ्या ज्या काही सगळे संघ होते ते काही कुठल्या राज्याचे किंवा देशाचा म्हणून संघ नव्हता. IPL नावाचं तुम्ही एक नवीन जे काही सगळं क्रिकेटचं वेड सर्वसामान्य लोकांच्या डोक्यात घुसलेलं आहे त्याचा फायदा घेत एक नवीन सगळा प्रकार सुरू केला होता. त्याच्यातला जोपर्यंत खेळ म्हणून काही जेव्हा होतं तोपर्यंत आपण त्याच्यातला आनंद घेऊ शकत होतो, समजू शकत होतो. पण त्याचा व्यवसाय झाला, व्यवसायाच्या पलीकडे त्यावरती बेटिंग सुरू झालं आणि त्याच्यामधले जे सगळे आर्थिक उलाढाल मोठ्या प्रमाणात त्याच्यावरती व्हायला लागली, त्याच्यातून त्याचा गैरफायदा घेण्याकडे जो सगळा कल झाला. आत्ता मला आज बोट ठेवायचे ते नेमकं सर्वसामान्य लोकांच्या ह्या मूर्खपणाबद्दल. मी सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही आम्ही जे सगळ्यांनी तिथं धाव घेतली ते सगळ्यात जास्त नालायक आहेत हे तुमच्या पुढे स्पष्टपणे मांडतोय की मला माहिती आहे की ह्याच्यामुळे लोकांचा रोष येईल, तरीही सांगतो की हा आमचा मूर्खपणा आहे. जेव्हा अशा पद्धतीचे जेव्हा आयोजन केले जातात आणि आम्ही तेव्हा कुठलाही विचार न करता धाव घेतो. खरं तर जो परवाचा दिवस होता तो वर्किंग डे आहे, कामाचा दिवस होता, सुट्टीचा दिवस नव्हता. एरवी सगळ्या ह्या IPLच्या स्पर्धा सुट्ट्या पाहून कसं आयोजन केलं जातं, मागच्या वेळेस इलेक्शन असताना ते बदलावं लागलं तर सगळ्यांनी कसा आकांडव तांडव केला होता. एवढं सगळं जर तुम्ही व्यावसायिक पद्धतीनं पाहता तर हिचं जेव्हा अंतिम स्पर्धा झाल्याच्या नंतर त्याचा जो विजयी जल्लोष आहे त्याच्यासाठी पण सुट्टीचा दिवस निवडायचा होता ना. मग म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे कामाचा दिवस असताना सुद्धा लोकांनी तिथे धाव घेतली, हे मी सगळ्यात पहिले आक्षेपाचा मुद्दा तुमच्यासमोर ठेवतो. म्हणजे इतकंही तुम्हाला तारतम्य उरलेलं नाहीये. दुसरी त्याच्यातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जे सार्वजनिक म्हणजे सोशल मीडियामधून Congress च्या ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, मंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी लोकांनी तिथं यावं म्हणून जे आव्हान केलेले आहेत किंवा ते जे सगळे पासेस आणि ते फुकट कसे आहेत हे आम्ही मागच्या Video सांगितलं म्हणून हे केले, आणि लगेच तुम्ही त्याच्यावरती त्याच्या विरोधात त्याच्या ह्याच्याकडे धाव घेता सगळे.
सगळी गर्दी तिथं उलथून पडते. एवढं फुकटा फुकटीचं काय पडलेलं आहे आपल्याकडे कळत नाही मला. म्हणजे आतमध्ये त्या स्टेडियममध्ये काही खुर्च्या रिकाम्या राहिलेल्या आहेत, त्याचे जे काही पासेस होते किंवा जे तिकीट होते ते नीट हे व्हायला पाहिजे सगळं, तर ते सगळं राहिलं बाजूला. हे फुकटं फुकटी कसं वाटप करणार आहेत म्हणून ज्या पद्धतीनं लोकांना बोलून आणण्यात आलं आणि 29 पैकी 2च दरवाजे उघडे ठेवले. प्रशासनाची काय चूक आहे, पोलिसांची काय चूक आहे, नंतर ॲम्ब्युलन्स का नव्हत्या, आपत्ती व्यवस्थापनाचं काय झालं, हे सगळं खरं आहे. याच्याबद्दल काहीच मुद्दा नाही, चर्चाही करायची गरज नाही, ती वेगळ्या पातळीवर आपण करतो आहोत. सत्ताधारी कसे चुकले म्हणलं ना, विरोधक आणि सत्ताधारी यांचं भांडण चालत राहणार आहे. ह्याच्यात व्यावसायिक पातळीवर ज्यांचे हितसंबंध गुंतलेले ते सगळे बम बम करतील, हे सगळं खरं आहे. पण मला आज जो सगळ्यात पहिलं टेपर ठेवायचं ते तुमच्यावरती. तुम्ही, आम्ही, आपण सगळे इतक्या नालायकपणेनं कुठं काय असं दिसलं की गर्दी का करायला लागलो, पूर्णपणे डोकं बाजूला ठेवून आमची तिथं सगळं जे काही चेंगराचेंगरी व्हावी इथपर्यंत सगळं चालू, हे काय चालू आहे? म्हणजे ही जी मानसिकता होऊन बसलेली आहे की एखाद्या ठिकाणी गर्दी करायची, बरं हे काही खेळापुरतं नाहीये किंवा त्या ह्याचंही बाजूला ठेवतो आपण महाकुंभचं सुद्धा, त्याच्या आधी रेल्वेला Delhi मध्ये जी भगदड सगळी म्हणजे काय चेंगराचेंगरी झाली, या प्लॅटफॉर्मवरची रेल्वे त्या प्लॅटफॉर्मवरती येणार आणि ती रेल्वे फुकट आहे पुन्हा. तुम्ही लक्षात घ्या, ह्याच्या मुळाशी एक जी गोष्ट आहे फुकटा फाकटीची ती मोठी विचित्र आहे. मुंबईमध्ये झालेल्या ज्या रेल्वेच्या पुलावरची सगळी चेंगराचेंगरी होती त्याच्यामध्ये तो म्हणजे खूप लोक आणि कमी ह्याच्या ठिकाणी हे सगळं, ती एकमेव अशी गोष्ट होती की लोकांनी ते मजबुरीत केलं असं म्हणायला त्यातल्या त्यात तरी संधी तरी आहे की काहीच पर्याय नव्हता, प्रत्येकाला कामाला जायचंय, सकाळची ती वेळ आहे आणि ती ठराविक विशिष्ट लोक हुकली तर पुढचं सगळं गणित बिघडू शकतं, म्हणून ती अस्वस्थता लोकांमध्ये येणं त्यांच्या त्यांच्या व्यवहारिक हितासाठी मी समजू शकतो. पण त्या कुंभमेळ्यामधला सगळी चेंगराचेंगरी असो, मांढरदेवीच्या यात्रेमधली असो किंवा इथं आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये मांगीर बाबाच्या यात्रेतली असो किंवा आता ही कर्नाटकामधली बेंगलुरूमध्ये असलो, हे काय इथे गर्दी करायचं काय कारण आहे? इतकं असं काय अडले की नाही थोडा उशीर झाला तर काही फार मोठा आभाळ कोसळणार आहे किंवा काही पडणार आहे. ह्याच्या आधी सुद्धा राष्ट्रवादी Congress च्या एका वर्धापन दिनाचा कार्यक्रम का वाढदिवस होता शरद पवारांचा, त्या केकवरून जी मारामारी झालेली होती, हे काय चालू आहे? ह्याच्यातल्या बहुतांश ठिकाणी हे सगळं फुकटा फुकटीचं अपत्य हे लक्षात येतं. इथं किंमत मोजायची नाहीये काही, नुसतीच गर्दी करायची आहे. गर्दी जमा करणारे एक लोक, गर्दीचं मानसशास्त्र ओळखून त्यांना त्याच्याशी खेळणारे आणि त्याला बळी पडणारे, तर त्याच्यातले खेळणाऱ्यांवरती टीका करून झाली. आता हे जे बळी पडणारे तुम्ही आम्ही आपण त्यांच्यावरती मी टीका करतोय की आम्ही काय एवढं सगळं तारतम्य विसरून बसलेलो आहोत. कुठल्याही ठिकाणी अशी अनावश्यक गर्दी करायची, केवळ इथंच नाही, मी अगदी छोटे मोठे सांस्कृतिक समारंभ सुद्धा बघतो की जेव्हा काहीतरी सरकारी पातळीवरती आहे, फुकट आहे, कोणीतरी त्याचे पासेस ठेवलेले आहेत, कोणीतरी सेलिब्रिटी येणार आहे, त्या नावाखाली आम्ही फुकट गर्दी करायला लागलो.
चेंगराचेंगरी होती असं नाही म्हणायचं, हे तर टोकाचं उदाहरण झालं. आणि बळी पडणे, 11 बळी पडणे. एरवी आम्ही एखादा कार्यक्रम असतो, एखादा सेलिब्रिटीचं नाव असतं, विनाकारण तिथं गर्दी करतो. अगदी काही ठिकाणी तर त्याचे तिकीट आणि त्याच्यासाठी पुन्हा गर्दी कशी आणि काय येते. आणि ह्याच्या नेमकं उलट बरेचसे असे कलाकार माझ्या माहितीतले आहेत. मी स्वतः या छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि या मराठवाड्यामध्ये जेव्हा संगीतविषयक उपक्रम करतो, अतिशय प्रतिभावंत आणि अतिशय ताकदीचे विचार करणारे, मेहनत रियाज करणारे कलाकार मी बघतो. त्यांचे कार्यक्रम होतात, अतिशय चांगले होतात आणि बोलवलं तरी समोरून लोक बसत नाहीत. आणि दुसरीकडे सुमार दर्जाचे लोक जाहिरात केलेली आहे, काहीतरी सर्वसामान्य पातळीवरती चाललंय, कोणीतरी सेलिब्रिटी येणारे, आमदार खासदार येणारे आणि त्या नावाखाली फुकट गर्दी केली जाते आहे. हे नेमकी काय आमची मानसिकता होऊन बसलेली आहे. म्हणून ती मागच्या वेळेस जी मी म्हण वापरली तसे परत आज वापरावं लागते की काय सतीच्या घरी बत्तीन शिंदळीच्या दारी हत्ती. म्हणजे जे सुमार आहेत, सुमारांची सद्दी नावाचा एक अप्रतिम लेख विनय हर्डीकरांनी 15 वर्षापूर्वी साधनाच्या दिवाळी अंकात लिहिला होता. त्यांच्या त्या पुस्तकामध्ये पण घेतलेला आहे. आता सुमार लोक, सामान्य लोक हे जाहिराती, मार्केटिंग आणि बाकीचं करून सगळं हे करतात आणि त्याला नेमकं आपण सर्वसामान्य लोक बळी पडतो. हे जे काय सगळं चालू आहे हे फक्त एका क्रिकेटपुरतं नाहीये, एका खेळापुरतं आणि व्यावसायिक पातळीवरती लोकांनी गर्दी करणे, चेंगराचेंगरी होऊन 11 लोक मरणे, हे प्रत्यक्ष मेलेले दिसतात. एरवी दुसरी चेंगराचेंगरी करून तुम्ही तुमच्यामधली जी रसिकता आहे, तुमच्यामधली जी खेळाडू वृत्ती आहे, तुमच्यामधली जी सजगता आहे, तुमच्यामध्ये जे भान आहे सर्वसामान्य नागरिक म्हणून, जी विवेकाची पातळी आहे, त्याचा का बळी द्यायला लागलात? कुठेही एखादा चांगला कलाकार जेव्हा तुम्ही त्याला चांगली दाद देताय, त्याला काहीतरी सुचतंय, तो परत काहीतरी मांडतोय, समोरून परत दाद येते, ही आमच्याकडची संगीताची प्रक्रिया. किंवा खेळामध्ये सुद्धा आमचे खेळाडू जेव्हा प्रत्यक्ष खेळ चालू आहे, लोकांचं प्रोत्साहन मिळतंय, त्याच्या पद्धतीनं खेळाडू वेगवेगळ्या पद्धतीच्या क्लुप्त्या करतो आहे, समोरचा एक तर तो पण तसाच प्रतिसाद मिळतो आहे. हे सगळं जिवंत सगळं ज्याचा अनुभव घ्यायचा सोडून देऊन हे मॅनेज केल्यासारखं काय चालू आहे सगळं. त्यामुळे बेंगलोरला जे बळी पडले त्या सगळ्या बळींना तर श्रद्धांजली आहे, त्याच्यात काही हे नाही मुद्दा. पण अशी मानसिकता जी आम्ही ठेवतो आहोत ते आम्ही पहिले दोषी आहोत. म्हणजे ह्या बळींचं म्हणजे आम्ही आमचाच आत्मघात केल्यासारखं आहे ते. माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, सर्वसामान्य भारतीय नागरिकांना, खेळ असो, साहित्य संस्कृती असो, या सगळ्या ठिकाणी तुमची किमान विवेक बुद्धी तारतम्य जागेवरती ठेवा, तर असे हे अपघात आपल्याला टाळता येतील. इथेच थांबूयात. धन्यवाद.